आज विधान परिषदेमध्ये नियोजित पुण्यश्लोक वीज कार्यकारी सोसायटी तालुका जामखेड या ठिकाणच्या संस्थेला सभासदत्व देणं, अकाउंट उघडणं या संदर्भामध्ये सहकार आयुक्तांनी आदेश देऊनही अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती बँकेनं त्या ठिकाणी त्यांचं अकाउंट उघडलं नव्हतं. त्यांना कर्ज देण्यासंदर्भात त्या ठिकाणी भूमिका घेतली नव्हती. सहकार आयुक्तांनी परवानगी देऊन विभागीय सहनिबंधकांनी सांगून सुद्धा अशा प्रकारे अकाउंट उघडून न घेणं हे त्या ठिकाणी कायद्याचा त्या ठिकाणी अवमान आहे. या संदर्भामध्ये आज मी लक्षवेधी आणली होती आणि माननीय मंत्री सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सदर अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी विविध कार्यकारी संस्थेला अकाउंट उघडून घेण्याचे निर्देश या ठिकाणी दिले. या निमित्तानं अकाउंट उघडण्याच्या प्रश्नावर लक्षवेधीवर बोलत असताना पीक कर्ज, वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय योजना या जिल्हा मध्यवर्ती बँक त्या ठिकाणी राबवत असते, परंतु शासनाची जी वेगवेगळ्या खात्यांची अकाउंट्स आहेत ती अकाउंट्स नॅशनलाइज बँकांमध्ये असतात, काही खाजगी बँकांमध्ये असतात आणि त्याच्यामुळं सामाजिक बांधिलकीतनं काम जिल्हा मध्यवर्ती बँका करतात. समाजाच्या उपेक्षित वंचित घटकांच्या योजना सरकारच्या त्यांच्याकरता जिल्हा मध्यवर्ती बँका काम करतात, परंतु डिपॉझिट त्या ठिकाणी जिल्हा बँकांमध्ये ठेवलं जात नाही, अकाउंट उघडली जात नाहीत. या संदर्भामध्ये सुद्धा आज राज्यातल्या सहकारी बँकांचा विषय या ठिकाणी मांडला आणि राज्याच्या सहकार मंत्र्यांनी या भूमिकेला दुजोरा दिला आणि ज्या अवर्गातल्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत, सलग चार पाच वर्ष ज्या बँकांना अवर्ग आहे त्या ठिकाणी डिपॉझिट ठेवणं असेल किंवा त्या ठिकाणी अकाउंट शासकीय उघडणं असो, या संदर्भामध्ये बैठक घेऊन त्या ठिकाणी सकारात्मक भूमिका घेऊ अशा प्रकारचं सुद्धा आश्वासन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी या ठिकाणी दिलं. हिंदीत.
अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट में जामखेड़ चोंडी, यहाँ पे जो पुण्यश्लोक अहिल्या देवी विविध कार्यकारी सेवा संस्था है, यह संस्था रजिस्टर होने के बाद अकाउंट ओपनिंग के लिए ये संस्था ने अहिल्यानगर जिला मध्यवर्ती बैंक के साथ अकाउंट खोलने की मांग की, लेकिन आयुक्त ने आदेश देने के बावजूद, जॉइंट रजिस्ट्रार ने आदेश देने के बावजूद अकाउंट नहीं खोला गया गया। और जो विविध कार्यकारी सोसाइटी किसानों के लिए काम करती है, उनके कामकाज करने से रोक लगाई, उनको कर्जा मांगता था, वो अकाउंट ओपनिंग नहीं किया, कर्जे का अर्जा लिया नहीं। तो यह बात आज विधिमंडल में, विधान परिषद में मैं लक्षवेधी के माध्यम से रखी और राज्य के मंत्री जो है सहकारिता मंत्री, उन्होंने अकाउंट ओपनिंग करने के निर्देश दिए और उनको कर्जा देने के लिए भी पॉजिटिव भूमिका ले जिला बैंक को निर्देशित किया। इसी बहाने से मैं राज्य सरकार को मांग की कि आज जिला मध्यवर्ती बैंक सशक्त करने की जिम्मेदारी सरकार की है, क्योंकि जब कुछ सरकार का योजना रहे, सरकार की हित की बात रहे, तो इम्प्लीमेंट करने का काम जिला मध्यवर्ती बैंक करती है। जो कि क्रॉप लोन है, पीक कर्ज है, वह नेशनलाइज बैंक अपना टारगेट भी पूरा नहीं करती, लेकिन डिस्ट्रिक्ट बैंक अपना क्रॉप लोन का हंड्रेड परसेंट टारगेट पूरा करती है। जो जो सामाजिक दायित्व है वह निभाने का काम गवर्नमेंट की जो वीकर सेक्शन के लिए स्कीम्स है वह करने के लिए जिला मध्यवर्ती बैंक आगे आती है, लेकिन ये अकाउंट ओपनिंग हो, डिपॉजिट रखना हो, यह यह नेशनलाइज बैंक में होता है, नहीं तो खासगी प्राइवेट बैंक में होता है। तो मुझे लगता है कि सहकारिता सशक्त करने की आवश्यकता है, इसलिए जिला मध्यवर्ती बैंक में यह सरकार के महामंडल के सरकार के जो अलग अलग विभाग है उनके अच्छी बैंक है जो ये वर्ग की उनमें रखने की मांग की और कर्मचारियों का खाता अकाउंट ओपनिंग करने की भी मांग की। इसी के ऊपर राज्य के सहकारिता मंत्री माननीय बाबा साहेब पाटिल इन्होंने इस विषय को पुष्टि दी और सहकार जो अच्छे बैंक है, जो चार पांच साल एक क्लास बैंक है, उनमें अकाउंट ओपनिंग करना और उनको डिपॉजिट रखने के लिए शासन आगे आएगी और उसी के बारे में बैठक करके निर्णय करेंगे, ऐसा सहकारिता मंत्री ने विधान परिषद में मेरे लक्षवेधी के जवाब में बताया।
सर, सर, पूर्वा जमीन पूर्वा।
नहीं, उसके बारे में वो बैठक लेने वाले हैं, वरिष्ठ स्तर पर बैठक लेंगे और उसमें वो निर्णय करेंगे. एक्चुअली सरकार का निर्णय है, लेकिन वो इम्प्लीमेंट नहीं होता है, तो उसी के लिए सहकारिता मंत्री बैठक लेंगे, तभी निर्णय के अमल बजावनी की बात होगी.
सर, मुंढवा जमीन प्रकरणी न्यायमूर्ती रोहित पवारचे नाव नसल्याचे न्यायाधीश सरकार सरकारी वकिलाला विचारणा केली.
काय?
मुंढवा प्रकरणी, मुंढवा जमीन प्रकरणी रोहित पवारचे नाव का नाही, सरकार न्यायाधीश सरकारी वकिलाला विचारणा केली.
रोहित पवार?
पाच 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 पाच
तुला रोहित पवार आणि
पाच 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 पाच.
मला वाटतं ती न्यायालयीन बाब आहे, जज काय म्हणतायत, ती काय म्हणतायत, याच्यावर मी काय भाष्य करणं उचित त्या ठिकाणी नाही. ज्यांचं नाव असेल तर ती प्रक्रिया आहे, त्या दरम्यान न्यायालय, न्यायाधीश काय तो निर्णय घेतील. पोलीस तपास करतायत, पोलीस तपासामध्ये या ठिकाणी जी नावं त्यांना इन्व्हेस्टिगेशन मध्ये येतील ती घेतील. मला वाटतं हे नाव घ्या, ते नाव घ्या, असं करणं मला वाटतं योग्य नाही.
चार दिवस राहिले अधिवेशनाला, लोकहिताच्या कोणत्या पुरवण्या मागण्या सादर होणार आहेत?
नाही, पंच्याहत्तर हजार कोटीच्या ज्या पुरवण्या मागण्या त्या ठिकाणी आहेत त्या सगळ्याच लोकहिताच्या आहेत. मूलभूत सुविधा आज शेतकऱ्यांसाठीच त्याच्यामध्ये पंधरा हजार कोटी रुपये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठीच आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं ज्या पुरवणी मागण्या आहेत त्या मेजर शेतकऱ्यांच्या, आता मेजरही शेतकऱ्यांचे आहे ना, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी आहे, समाज सामाजिक न्यायावर त्या ठिकाणी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प अर्धवट आहेत त्यांच्याकरता त्या ठिकाणी आहे, पीडब्ल्यूडीच्या काही मागण्या आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं सर्वसमावेशक असे ज्या आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर सुद्धा त्या ठिकाणी पुरवणी मागण्यांमध्ये अंतर्भाव आहे. त्याच्यामुळे मला वाटतं मोठ्या प्रमाणावरची पुरवणी मागणी आहे. याचं कारण मूळ बजेटपेक्षा च्या तुलनेत याचं कारण की मोठ्या प्रमाणावर आपत्ती आली, निसर्ग आपल्या अतिवृष्टी, त्याच्यामुळे मला वाटतं पुरवणी मागण्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी झालेल्या आहेत.